प्रत्येकाने सांगितलं की सुप्रिया सुळेंच्या भाषणाला आणि त्यांच्या सभेला गर्दी नव्हती. खरी गोष्ट आहे, त्यांच्याकडे बोलण्यासारखे काही मुद्देच नव्हते, मुद्दा काही नव्हता. मग आंदोलनाचा मुद्दा घेतला. त्यांनी असं सांगितलं की ज्या वेळेला बदलापूर शहरामध्ये त्या चिमुकलीसाठी आंदोलन झालं त्यावेळेला बाळ्यामामा आले होते. आले होते का? आले होते का? आम्ही नाही बघितले. काही लोकांनी तर त्याचं एवढं श्रेय घेतलं की ते आंदोलन मीच केलं. खरं आहे की खोटं आहे? या आंदोलन खरं तर कुठल्याही पक्षाच्या महिलांनी केलेलं नव्हतं, तर हे जे आंदोलन आहे ते सर्वसामान्य महिलांनी आणि सर्वसामान्य जनतेने केलं होतं आणि त्यांच्या पाठीशी आम्ही महिला प्रतिनिधी म्हणून उभ्या राहिलो होतो. आज त्या आंदोलनामध्ये जेव्हा रेल्वेवर जे प्रकरण शेकलं गेलं होतं त्यावेळेला ते प्रकरण निवडण्यासाठी एकमेव माणूस तिथे उभा होता आणि ते आमचे आमदार होते कथोरे साहेब. आज त्यांनी संपूर्ण परिस्थिती हाताळलेली आहे.